नमस्कार, मी swara. आज तुम्हाला झटपट होणारं वांग्याचं भरीत बनवून दाखवते. फक्त 3 साहित्याचा वापर करते इथे मी. नक्की करा, आवडेल तुम्हाला. आता वांगे घेताना बघा मोठ्या साईजची घेतलेली, काटेरी आणि गावरान पद्धतीची घ्या. ही ताजी वांगी आहेत, तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे वांगे घ्या. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची. आणि मिरची घेताना तुम्ही तुमच्या तिखटानुसार ठेवा. ही तिखटाची मिरची आहे आणि कमी तिखटाची तुम्हाला वापरायची असेल वापरू शकता. आता वांग्याला मी हे चिरा मारून घेते, आतमध्ये पाहायचं आहे आळी काही असेल तर, किडेली वगैरे बघा. अशी 4 भाग करून पहा, अशा प्रकारे करून घेते मी. आता या ठिकाणी पूर्ण वांगे कट करून घेतलेले आहे. 4 भाग करून घ्या, कारण वांग्याचं भरीत करताना आपण असे चिरा मारून घ्या, कारण काय असतं यामध्ये किडेली किंवा आळी काही असू शकते, त्याच्यामुळे डायरेक्ट नका भाजू, हे चुकीचं आहे, त्यामुळे मी इथे सांगते. आता या ठिकाणी एक स्टँड घेतलेला आहे मी आणि त्यावर वांगी, तेल काही लावणार नाही वांग्यांना, मी असेच भाजून घेते. आता वांगी भाजायला ठेवलेली आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये स्टँड असतं, त्यावर वांगी भाजून घ्यायची. आणि इथे पाहू शकता वांगी भाजून झालेली आहेत. दोन्ही बाजूनं टर्न करून घ्यायचे असे आणि जास्त काळपट होऊ द्यायची नाही. तर गॅस बंद करून टाकलेला आहे आणि हा वरचा भाग थंड झाल्यानंतर हे बघा अलगद निघून जाते, हलक्या हाताने काढून घ्यायचा. आता मी खलबत्त्यामध्ये भरीत करून घेते. आता मिरची चवीनुसार मीठ, अगोदर आबडधोबडच वाटून घ्यायची मिरची. ते पाहू शकता हे बघा अशा प्रकारे. आणि लसणाच्या पाकळ्या, लसणाच्या पाकळ्या वाटून झालेल्या आहेत. आणि त्यानंतर हे साल जेवढे निघाले तेवढे काढा, असेल तरी काही हरकत नाही. आणि तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर मिक्सरला आबडधोबडच फिरवा, जास्त बारीक करून घ्यायचं नाही. आणि खलबत्त्याची वेगळीच चव असते भरताला, त्यामुळे मी खलबत्त्यामध्येच घेतलेला आहे. थोडासा छोटा आहे माझा, तरी पण हा वांगी बसलेली आहे यामध्ये. आणि अशा प्रकारे मी वाटून घेतले भरीत बघा. आता कढईमध्ये आपल्याला आवडीनुसार तेल थोडंसं जास्त ठेवा, छान चव येते बघा तेलामुळं. ते मोठे 2 चमच टाकलेले आहे. आणि आपण जास्त साहित्याचा वापर करत नाही, त्याच्यामुळं भरीत अख्खं तेलामध्ये खूप छान वाटते चवीला. नक्की करा. तेल गरम झालेले आहे आणि हे भरीत टाकून द्यायचं त्यामध्ये. हिरवी मिरची आपण भाजून काही घेतलेली नाही, त्यामुळे तेलामध्ये छान परतून घ्यायची. फक्त 3 साहित्याचा वापर केलेला आहे. यामध्ये तुम्हाला कोथिंबीर वापरायची असेल तर कुटून टाकू शकता तुम्ही, नक्की करा. आणि भाकरीसोबत खायला तर खूप छान चव लागेल, करून बघा, झटपट होणार आहे. नक्कीच ही रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.